चला, आज आपण चोरटीच्या या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये आलेलो आहोत. मला वाटते शाळेला सुट्टी झालेली आहे, तरी पण काही विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधूया. हॅलो.
हॅलो सर, आमच्या शाळेत तुमचे स्वागत आहे.
काय करतात तुम्ही?
आम्ही झाडांना पाणी
झाडांना पाणी घालत आहेत. अरे वा, सुट्टी झालेली आहे का शाळेला?
हो.
अच्छा, तुमचं नाव काय?
माझं नाव प्रणय आहे आणि याचं
वंशराज कुमार कांबळे.
वंश, कोणत्या वर्गात शिकता तुम्ही?
सातवी.
त्या काही मुली पण दिसत आहेत. मुलींनो, या इकडे. ह्या दोन विद्यार्थिनी आणि हे दोन विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. तर तुझं नाव काय ग?
अर्पिता झामसिंग पारधी.
आणि तुझं?
प्रतीक्षा योगेश्वर पारधी.
सर्वजण कोणत्या वर्गात शिकता?
सातवी.
सातव्या वर्गात शिकता. अच्छा, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे तुमच्या शाळेच्या संदर्भात, तुम्ही उत्तर द्याल ना?
हो.
चला, ठीक आहे. तर आपल्या या तुमच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चोरटी या ठिकाणी शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या सुविधा आहेत?
खेळण्यासाठी
खेळण्यासाठी खेळणे आहेत.
आणि सुवाच्य
सुसज्ज वर्ग आहे.
वर्ग आहेत आणि पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे.
आणि खेळण्यासाठी मैदान आहे.
मैदान आहे या ठिकाणी.
हा छोटा मैदान आहे म्हणून हा ग्रामपंचायतच्या समोर
इथे आम्ही छोटे खेळ खेळतो आणि तो तिकडे भवन आहे, तिथे खो खो आणि कबड्डी खेळतो.
त्याच्या त्या साईडला कबड्डी खेळणार.
आम्हाला बसण्यासाठी टेबल आहेत.
वर्गामध्ये?
हो.
पाण्याची वगैरे सुविधा केली आहे.
अच्छा, स्वच्छ पाणी प्यायला मिळते का इथं?
हो, आहे ना, आमच्या शाळेत RO पण आहे.
RO आहे?
हो.
अच्छा, छान. आणखी स्वच्छतागृह वगैरे?
हो, आहे.
स्वच्छता मॉनिटर पण आहे.
स्वच्छता अच्छा, शाळेमध्ये मग तुम्हाला काही TV, computer वगैरे असं
मुलांसाठी वेगवेगळे आहेत.
आहे.
आहे.
आहे का?
हो.
सर्व वर्गात लावले.
सर्व वर्गात लावलेले आहे.
त्यातून आम्हाला शिक्षण पण शिकवले जात आहे.
अच्छा, आपल्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम घेतात?
आमच्या शाळेत
वाढदिवस,
पुण्यतिथ्या,
वृक्षारोपण,
वृक्षारोपण,
जयंत्या वगैरे साजरे केले जातात.
आणि त्या जयंत्यांमध्ये आम्हाला सर आम्हासाठी मार्गदर्शन करतात.
अरे वा, तुम्ही पण भाषण देत असाल ना?
हो.
स्पर्धा पण होतात.
कोणत्या स्पर्धा?
भाषण स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, अशा स्पर्धा होतात.
भाषण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, खेळ.
शाळेमधून सहल वगैरे नेतात का कधी?
हो, आमची गेली होती एकदा
आमची नागपूरला गेलती.
नागपूरला गेली होती.
हो.
अच्छा, छान.
तिथे रमन विज्ञान
आम्हाला रमन सायन्स विज्ञान केंद्रामध्ये होता. तेथून आम्हाला विज्ञानाचे प्रयोग पण पाहायला मिळाले.
मेट्रोवर पण बसलो होतो.
अरे वा वा, आनंदाची गोष्ट आहे.
हो.
छान. बरं, तुम्ही शाळेची स्वच्छता कशी राखता? शाळेची, वर्गाची, तुमचे स्वच्छतागृह आहेत आणि तुमची वैयक्तिक स्वच्छता वगैरे?
आमची वैयक्तिक
स्वच्छता दर शनिवारी केली जाते. त्यातून आम्हाला नखे, केस,
दात,
शूज, सॉक्स तपासले जातात.
अच्छा, आणि शाळेची स्वच्छता?
आम्ही दररोज शाळेत आल्याबरोबर
जिथे कचरा दिसला
जिथे कचरा दिसला तो आम्ही कचरा उचलून डस्टबिनमध्ये टाकते.
आणि गावाच्या बाहेर वगैरे कोणी दिसलं तर त्याला पण सांगतो आणि आपण पण उचलतो कचरा.
अच्छा, स्वच्छतेविषयी जागरूकता पण निर्माण करता तुम्ही?
हो, आम्ही आमच्या गावच्या नागरिकांना बोलवून स्वच्छताचा कार्यक्रम पण राबवतो.
अरे वा, छान. <clears throat> त्यानंतर तुम्ही स्वच्छतागृहाची स्वच्छता कशी करता?
आम्ही दर बुधवारी मोठ्या मुलींनी दर बुधवारी आम्ही स्वच्छतागृह
साफ करतो.
आम्ही पण दर बुधवारी मुले साफ करतो.
याच्या संदर्भात काही गट वगैरे किंवा कोणाकडे कारभार दिलेला आहे का असा?
हो, आहे. आमच्या
मंत्रिमंडळ आहे, तिथे स्वच्छता मंत्री वगैरे आहेत.
बरं बरं, कोण आहे तुमचे स्वच्छता मंत्री?
अमृता कांबडी आणि भावना बळीराम कांबडी.
तुम्ही पण आहात मंत्रिमंडळात?
हो.
तुम्ही काय आहात?
मी मुख्यमंत्री आहे.
मी क्रीडा मंत्री.
मी सांस्कृतिक मंत्री.
मी अन्न पुरवठा मंत्री.
वा, छान. मग सर्व म्हणजे मी मंत्र्यांशी संवाद साधत आहे विद्यार्थी मंत्रिमंडळातल्या.
हो.
अच्छा, मग तुम्हाला तुमच्या सरांचं शिकवलेलं समजते का?
हो सर.
जर काहीच नाही समजलं तर आम्हाला कॅम्प्युटरद्वारे शिकवले जातात.
शिकवले जातात.
अच्छा, म्हणजे नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जातो अध्यापनामध्ये. तुम्हाला त्याचबरोबर मूल्य शिक्षण पण दिलं जाते का?
हो.
तुमच्या शाळेत काय काय शिकवलं जातं मूल्य शिक्षण? मूल्य शिक्षण म्हणजे मोठ्या माणसाचा आदर वगैरे करणे, अशा काही गोष्टी शिकवला. आणखी?
मोठ्या माणसाशी चांगले वागावे, शिव्या न देणे,
कोणालाही
वाईटपणाने बोलू नये कोणासोबत.
सर्वांसोबत चांगला वागावे.
अच्छा, परिपाठामध्ये आणखी बोधकथा वगैरे सांगत असतील?
हो, परिपाठ होते आमचे.
जनरल नॉलेज, सुविचार.
तर तुमच्या पालकांचा शाळेमध्ये काय सहभाग आहे मग?
आहेत आमच्या शाळेत पण पालक दर मिटिंगा सादर केल्या जातात. त्यामध्ये आम्हाला आमच्या पालकांना सांगतात की यांना मोबाईल नका दाखवा आणि त्यांना शिक्षणाचा छंद व्हावा म्हणून त्यांना जे पुस्तका व बुक लागतात ते घेऊन द्यावा.
उपलब्ध करून द्या. अच्छा, म्हणजे
म्हणजे त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकण्याचा छंद होईल, म्हणजे त्यांना आवडतीचा सामान भेटेल ना.
अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे.
बरं बरं, छान. म्हणजे पालक पण तुमच्या विकासामध्ये इथं शाळेत सहभागी आहेत.
हो.
तर तुम्हाला ही तुमची शाळा आवडते का?
हो, आम्हाला
आम्हाला आमची शाळा खूप आवडते.
सोडून
असं वाटते की कधीच सोडून नाही जावं.
आपण जावं लागेल. अरे वा. तर या छानशा अशा गोंडसच्या विद्यार्थ्यांशी आपण इयत्ता सातवीच्या आता संवाद साधला आणि ही चोरटीची शाळा अशा प्रकारे या ठिकाणी सुसज्ज इमारत दिसत आहे आणि चांगलं वृक्षारोपण वगैरे केलेलं आहे. बोलक्या भिंती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर वाचक आपला प्रेक्षक हो, आपण या ठिकाणी चोरटीच्या शाळेतील काही विद्यार्थ्यांशी संवाद साधलात. तुम्ही विद्यार्थी मित्रांनी छान माझ्या प्रश्नांना उत्तरं दिलं, तर तुमचं धन्यवाद. चला, बाय.
धन्यवाद.
धन्यवाद.